एका बाजूला शासन म्हणतंय ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही आणि दुसऱ्या बाजूला जरांगे साहेब म्हणतायत की आम्ही ओबीसीमध्ये ऑलरेडी घुसलेलो आहोत. मग खरं कोण बोलतंय? जरांगे साहेब खरं बोलतायत किंवा त्यांच्या आंदोलनाला रेड कार्पेट टाकून गव्हर्नमेंट म्हणतंय खरं बोलतंय का जरांगे साहेब खरं बोलतायत? आणि मग आमच्या ओबीसींच्या मनामध्ये प्रचंड संभ्रमावस्था आहे, आपलं आरक्षण गेलं आहे का, आपलं आरक्षण राहिलं आहे का किंवा काय, या सगळ्या गोष्टीची उत्तरं शासनाकडून आपल्याला लेखी पाहिजेत.
आता काय अल्टिमेटम आहे तुमचं?
लेखी आम्हाला उत्तर द्यावं आणि राज्यपालांच्या सहीसह द्यावं आणि लेखी आम्हाला दिलं, ह्या दोन प्रश्नाची उत्तरं द्यावीत, लेखी द्यावीत. 54 लाख कुणब्यांच्या नोंदीद्वारे ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला समजावून सांगावं. आणि जरांगे साहेब म्हणतायत की आम्ही 80% मराठा ओबीसीमध्ये घुसलेला आहे आणि आता 20% सगळ्या सोयऱ्याच्या म्हणजे अध्यादेशाद्वारे आम्ही कायदा करून घेत आहोत. मला मराठा समाजातल्या स्पर्धा परीक्षा वगैरे देणाऱ्या मुलांचे कॉल येतात, सर आम्ही EWS follow करतो आहे आणि आम्ही आता असं जर काय झालं तर पुढं काय करायचं? म्हणजे प्रचंड संभ्रमावस्था या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि OBC 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, VJNT ह्या माणसांच्या मनामध्ये एवढं भीतीचं वातावरण आहे की हे जर या OBCमध्ये आले तर या छोट्या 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 घटकांनी शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंट असेल किंवा पंचायत राज असेल, ह्या गोष्टीमध्ये ह्यांना कसे स्पर्धा करू शकणार आहेत हे सगळे बलुतेदार, आलोतेदार बांधव, सामाजिक मागास बांधव, शोषित वंचित माणसं. ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मायबाप 12 करोड जनतेचं दायित्व असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी द्यावं. एका बाजूला तुम्ही ओबीसीच्या आंदोलनाकडे फिरकत नाहीत आणि दुसरीकडं तुम्ही जरांगे साहेबांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालता. काय चाललंय महाराष्ट्रात? असा असतो का महाराष्ट्र?
काल धनंजय मुंडे.